नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज परतीची वेळ झालेली आहे आणि आता प्रवासाला थोड्याच वेळात सुरुवात होईल. तर आम्ही आता हॉटेलमधून निघतो आहोत. तर सगळ्या इथे तयार झालेल्या आहेत आणि आत्ता इथे सकाळच्या 5:30 वाजलेल्या आहेत. आपल्यापेक्षा, इंडियापेक्षा 2.5 तास पुढे असतं हे. तर आम्ही आता इथून निघालो आहोत आणि आता थोड्याच वेळात म्हणजे निघतोच आहोत. तर चला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करूयात. मॉर्निंग झालेली आहे इकडे मंडळी, गुड मॉर्निंग. इथे आत्ता 5:45 झालेले आहेत आणि तुम्ही ते बघू शकता, हे सकाळचं वातावरण आहे आणि कोंबडे पण आरवत आहेत. तिथे ती जी झाडावरची लाईट आहे ती थोडीशी स्पार्कल होते. किती छान वाटतंय ना, पूर्ण व्ह्यू असं सुंदर. आणि या इकडे आपल्या या रूम होत्या, इथे चालू आहे. आता आम्ही निघणारच आहोत. तर सगळ्या जमा झालेल्या आहेत तिथे. Hi Tanu, good morning.
Hi, good morning.
कसं वाटतंय घरी निघालोय तर?
मजा नाही येत आहे.
है ना, असं वाटतं इकडेच थांबावं. हो, 1000, 2000, 5000, 10,000, 20,000, 50,000, 1 लाख.
कोण राहिलं? तनूला सांगितलं जरा चेक करून ये, कारण की काय विसरलं वगैरे तर.
म्हणा
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती उंदीर मामा की सुंदरी मामी की.
मोरया, जय जय. चला, सगळे बसले का गाडीत?
बसले.
हो. Back to pavilion.
परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि सगळ्या हिरमुसलेल्या आहेत.
हे आणखी दोन दे पुढे.
कोणालाच वाटत नाहीये घरी जावं म्हणून.
हे बॉटल.
वाटतंय का घरी जावं म्हणून?
नाही नाही.
नाही. अजून एक.
<laughs> काही हो म्हणतायत, काही नाही म्हणतायत.
हे घे, हे घे ताई.
पण खूप छान अशी ही ट्रिप झालेली आहे आणि आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे.
हे बघ, हे प्रत्येकाला एक एक.
आम्ही सगळे निघालो आहोत. सकाळी लवकर निघाल्यामुळे आम्हाला ब्रेकफास्ट दिलेला आहे.
काय लगेच खायला घेताय का?
हो, हा घेऊन टाका ना.
लगेच खायला घेताय? लगेच नाही
अगं परत ते खाणार तो.
तर आता तो ब्रेकफास्ट गाडीमध्येच आम्ही करतो आहोत.
ते बघ, ती पूजा करते.
आणि चला, ब्रेकफास्टमध्ये दिलेला आहे ज्यूस, फ्रेश फ्रूट्स आणि त्यात काय बघू ताई?
ठीक आहे, आपण फ्रुट्स खायचे की ब्रेड खायचं?
ओके, थांबा, तिकडेच आहे, तुमच्याकडेच आहे. ओके, ब्रेड
जा.
तो ठेवू नका ना ब्रेडचा.
जाम बटर. ठीक आहे, चला
आईला देवा,
त्याच्यामध्ये.
आपलं आपणच लावून घ्यायचं हे.
हे कुठे एवढं? हे खायला एवढी ब्रेड
हा, हे तुम्हाला आहे, हे आपलं दोघींमध्ये आहे
दोघी
अगं जॅम आहे आणि काय आहे?
जाम आहे, बटर
आणि ब्रेड जाम
बटर आहे.
आहे आणि हे.
बटर आहे.
दोन प्रकारचे जॅम आहेत.
चला, सुरुवात करतो ब्रेकफास्ट, कारण लवकर निघाल्यामुळे गरजेचं आहे.
पायनॅपल आहे आणि स्ट्रॉबेरी आहे.
तर मंडळी, आता आम्ही पोहोचलो आहोत एअरपोर्टवर, डेनपसर एअरपोर्ट. आणि इथून आम्ही आता निघणार आहोत पुढे इंडियासाठी. तर पहिली फ्लाईट जी आहे ती दिल्लीपर्यंत आहे आणि त्यानंतर मग तिथून मुंबई असा प्रवास आहे. तर चला, इथून आता आपण निघतोच आहोत. तुम्ही हे बघू शकता डेनपसर एअरपोर्ट आणि आम्ही आता बालीला केलेलं आहे बाय बाय. तर मंडळी, अशा रीतीने आम्ही आपल्या बालीला बाय बाय केलेला आहे आणि आम्ही आलो आहोत आता दिल्लीमध्ये आणि दिल्लीतूनही आता निघणार आहोत मुंबईसाठी. तर इथे वेटिंगला सगळे बसलेले आहेत आपल्या गेटवर येऊन आणि <laughs> मज्जा मस्ती चालू आहे. थोडेसे म्हणजे कंटाळलेलेही आहेत, त्यातूनही थोडंसं हसी मजाक आणि काहींना घरी जायचं आहे तर म्हणजे काही घरी जायची आतुरता, तर काही नर्वस झालेले आहेत असं. तर आता आपण अशी मजा मस्ती करत आता बसलो आहोत फ्लाईटमध्ये आणि आता पोहोचलो आहोत मुंबई. ही आपली मुंबई किती छान दिसते, तुम्ही इथे बघू शकता.
तर मंडळी, आम्ही आता पोहोचलो आहोत मुंबईमध्ये आणि सगळ्या दमलेल्या आहेत. दोघी ज्या आहेत त्या आता मुंबईतच जाणार आहेत, एक मुंबई आणि एक नागपूर. तर त्याच्यासाठी आता त्यांना इथूनच बाय बाय करायचं आहे. तर तुम्ही दोघी जाणार आहात ना? कशी वाटली ट्रिप?
मस्त मस्त.
मजा आली? आता घरी जाताना कसं वाटतंय? परत लवकरच भेटूया पुढच्या ट्रिपला.
डिपार्चरला जाणार ना डायरेक्ट वरच?
मला
गेट.
जात आहे, बाय बाय.
मला गेट एकला जायचं. Bye bye bye.
आणि अशा तऱ्हेने आता परतीचा प्रवास संपत आलेला आहे आणि आता जे ते पोहोचणार आहेत आपापल्या घरी. आम्ही आता मुंबईहून निघालो आहोत. दोघी तिथेच मुंबईमध्येच थांबल्या आणि आम्ही घरी निघालो आहोत. आणि अशा रीतीने ही ट्रिप आता कंप्लीट झालेली आहे. यावर्षी झाली बाली. लास्ट इयर आम्ही सिंगापूर, मलेशिया केलं आणि नेक्स्ट इयर आमचा दुबईचा प्लॅन आहे. आणि हे आम्ही स्वतःच अरेंज करतो. महिला आम्ही 9 जणी आहोत, आम्हीच अरेंज करतो आणि आम्हीच मस्त मज्जा करतो. तर कोणी इंटरेस्टेड असेल, फक्त महिला म्हणजे लेडीज, ओन्ली फॉर लेडीज, तर नक्कीच मी तुम्हाला पुढे नंबर देईन, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि दुबईसाठी तयार व्हा. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.